आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची बदनामी करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी, शिवसेनेचा संतप्त इशारा, जिल्हा प्रशासनाला निवेदन. नंदुरबार, प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. शिवसेना संपर्कप्रमुख व आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची सोशल मीडियावर व प्रत्यक्ष कार्यक्रमादरम्यान झालेल्या कथित बदनामीविरोधात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त करत जिल्हा प्रशासनाला कठोर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. याबाबत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सोमवारी सकाळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांना लेखी निवेदन सादर केले. काय आहे प्रकरण? दिनांक मे सोळा रोजी शहादा येथे आयोजित शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवसेना पदाधिकारी कार्यालयाकडे जात असताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना बेकायदेशीररित्या काळे झेंडे दाखवले गेले. यावेळी आमदार आमश्या पाडवी, शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेनेच्या आरोपानुसार, सुशीलकुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाणूनबुजून या घटनेमुळे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तत्काळ कारवाई केल्याने संभाव्य गोंधळ टळला, अन्यथा गंभीर परिणाम उद्भवले असते. शिवसेनेचा आरोप, नियोजित बदनामीचा डाव. निवेदनात नमूद केल्यानुसार, संबंधित व्यक्तींनी मागील काही दिवसांपासून व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टाग्राम या सोशल मीडियावर आमदार रघुवंशी यांच्याविरुद्ध भूमाफिया, आदिवासी विरोधी, परप्रांतीय चोर, आरक्षणविरोधी, जातीवादी अशा खोट्या आरोपांची मोहीम राबवली आहे. शिवसेनेने स्पष्ट केले की, रघुवंशी यांनी उद्घाटनप्रसंगी कोणत्याही प्रकारचे आदिवासी समाजविरोधी वक्तव्य केले नव्हते. तरीही संबंधितांनी खालच्या स्तरावरील भाषेचा वापर करून आमदाराच्या प्रतिष्ठेला धक्का देण्याचा प्रयत्न केला. निवेदनावर नेत्यांच्या स्वाक्षऱ्या. या निवेदनावर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, सरपंच, युवासेना यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यामध्ये प्रमुख नेत्यांमध्ये रमेश गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, विक्रमसिंह वळवी, माजी पंचायत समिती सभापती, कुणाल वसावे, माजी नगराध्यक्ष, दीपमाला पाडवी, अंजना वसावे, माया माळसे, माजी सभापती आणि विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, युवासेना पदाधिकारी यांचा समावेश आहे. मुख्यमंत्री व उच्चस्तरीय नेत्यांकडे पाठपुरावा. या निवेदनाची प्रत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व विधानपरिषद सभापती राम शिंदे यांनाही पाठवण्यात आली आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे नमूद केले की, लोकप्रतिनिधींच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या कृतीला शिवसेना सहन करणार नाही.